शरण शरण एक नाथा,
शरण एक नाथा,
तुमचे पाय माझे माता, तुमचे पाय माझे माता,
तुमचे पाये माझे माता, तुमचे पाये माझे माता, तुमचे पाये माझे माता, तुमचे पाये माझे माता.
कारण का हनुमंतराय जर पाहिलं ब्रह्मचारी, तुम्ही जर खेडेगावला काही जर गेलात ना, अजून सध्या स्त्रिया माता भगिनी कार्तिक स्वामीच्या हनुमंतरायाच्या मंदिरात जात नाही तेव्हा खेडेगावला सिटीला काही विषय नाही, सोडून द्या, तिकडे नाही जायचं आपल्या विषय. कारण हनुमंतरायाची भक्ती जर करायची असेल तो आधी घेतो, घेशी तेव्हा देशी आयसा सखी उदार.
देशी तेव्हा देशी ऐका सखी उदार,
आ काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा
आ काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा स्वभाव,
घेशी तेव्हा देशी आयसा सखी उदार, घेशी तेव्हा देशी आयसा सखी उदार.
देशी तेव्हा देशी ऐका सखी उदार, देशी तेव्हा देशी ऐका सखी उदार.
हो, कारण का हनुमंतराय आधी घेतात मग तुम्हाला देतात. कारण का भगवंताची भक्ती करत असताना, हनुमंतरायाची भक्ती करत असताना तुका म्हणे व्हावे देहाची उदार, तुका म्हणे व्हावे देहाची उदार,
तुका म्हणे व्हावे देहाची उदार, तुका म्हणे व्हावे देहाची उदार.
आ रुक्मा देवी वर जोडावया, रुक्मा देवी वर जोडावया,
रुक्मादेवी वर जोडावया, रुक्मादेवी वर जोडावया.
कारण तुकोबाराय तुम्हाला पटकन का शरण शरण हनुमंता. कारण का शरण दोनदा का आले? पहिल्या सुरू शरण का आले? पहिला अवतार त्यांचा कोणाचा अवतार आहे? पहिला अवतार बोलत चला, कारण का कीर्तन हे एकट्याचं काम नसते बरं का. तुम्ही आम्ही खेळी मेळी,
तुम्ही आले खेळे
तुम्ही आम्ही खेळी मेळी,
तुम्ही आले खेळे
का गदारोळे आनंदे, सदा गदारोळे आनंदे.
आनंदे आनंदे
तुम्ही आम्ही खेळीमेळी, कारण का कीर्तन करण्याचे एकट्याचं काम नाही. तुम्ही आम्ही खेळीमेळीमध्ये कीर्तन सोडलं पाहिजे. कारण का तुम्ही जसं लवकर प्रश्नाचे उत्तर लवकर देताल तसं कीर्तन आपलं लवकर सुरू. आणि जर तुम्ही प्रश्नाचे उत्तर द्यायला उशीर केला तर आपण काकड्या असल्या भिडायला काय हरकत नाही. कारण सकाळी दोन प्रवचन झाले, तिथं कीर्तन आहे माझ्याकडे, लक्षात घ्या. उद्याही सकाळपासून कीर्तन आहे इथं अप्परला साडेचार चार वाजता, हा आणि गोकुळनगरला भजन आहे सकाळी सहा वाजता. हो, आणि घेशी लक्षात ठेवा, देव घेतो, कारण देव घेतो लक्षात ठेवा. आणि सत्ययुगामध्ये सुंबा आणि उपसुंबा, मी शरण का जायचं सांगतोय फक्त लक्षात ठेवा. सुंबा आणि उपसुंबा कुठं होते? विष्णू भगवंतापाशी होते. आणि विष्णू भगवंतापाशी असताना त्या टायमाला त्यांनी काय केले? सनकादिक चालले होते. हो, कोण चालले होते? सनकादिक चालले होते. तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही संताधिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही संताधिक संत,
मनविता कृपावंत, मनविता मनविता
कृपावंत, कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत.
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही संताधिक संत, तुम्ही संताधिक
तुम्ही सनकादिक संत, मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत, मनविता कृपावंत. हो हरिओम. तुम्ही सनकादिक संत,
संत,
तुम्ही
संताधिक संत.
त्यावेळेस जात असताना त्या संकादिक जात असे ब्रह्मदेवाची मुलं होते बरं का, त्याला आयुष्य दहाच वर्ष होत. जात असताना सुंबान उपसुंबाने अडवलं. अडवल्यानंतर त्यांनी शाप दिला, तुम्ही काय करताल, सात जन्म ते दहा जन्म तुम्ही काय होता दैत्याच्या कुळामध्ये जन्मताल. काय शाप दिला? दैत्य कुळामध्ये तुम्ही जन्मताल. आता शाप द्यायला लागला कोण आहे? विष्णू भगवंत. आ दुर्बुद्धी हे मना,
दुर्बुद्धी मना,
आ दुर्बुद्धी हे मना,
दुर्बुद्धी मना,
ऐसे उपसोने नारायणा, उपसोने नारायणा.
नारायण
हो, कारण का दुर्बुद्धी त्यांना त्यांनीच दिली आणि ती रडत गेले, सुंबन उपसुंबा रडत गेले. आणि रडत गेल्यानंतर भगवंताने सांगितलं, तुम्ही म्हणले देवा आम्हाला उपशाप द्या, कारण का दहा जन्म आम्हाला दैत्य कुळात जन्म घ्यायचा नाही, आम्हाला फक्त म्हणले देव. त्या भगवंताने सांगितलं तुम्ही तीनच जन्म घ्या. काय सांगितलं? तीन जन्म घ्या आणि तीन जन्म घेऊन म्हणजे देवासंग वैर्य करा. देवासंग वैर्य करायला सांगितलं, कारण का देवासंग वैर्य केल्याशिवाय म्हणजे लवकर म्हणजे तुम्ही वर येणार नाही. ठीक आहे. म्हणून कोण? रावण, कुंभकर्ण, हिरण्यकश्यपू, हिरण्यक्ष आणि रावण, कुंभकर्ण, कंस आणि शिशुपाल. परंतु भगवंताने विचारलं, आपलं दैत्याने विचारलं, देवा वैर्य कशा लवकर होईल, वैर्य कशा लवकर होईल? बोलत चला, बोलत चला. हा, जी वैर्य करायचं म्हणजे वय कसं वय लवकर होईल वैर्य? त्यावेळेस भगवंताने सांगितलं म्हणजे वैर्य जर करायचं असेल, रावणाला सांगितलं काय, त्या म्हणले देवाची बायकोच पळवून न्या. कारण का बायको लक्षात ठेवा, इकडे जाऊ नये पण पुढे सांगतो, आई बहिणी शिवी लाज वाटत नाही, पण बायको शिवी दिली ना माणसाची तडप पाहिजे. कारण स्त्रीहून काय होईल, वैर लवकर निर्माण होईल. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि त्या टायमाला दैत्य शरण आले, शरण शरण हनुमंता. आणि राजा दशरथ, कारण राजा दशरथ शिकारीसाठी निघालेला होता, राजा होता तो. कारण का राजाला एक विद्या होती, कुठली होती? शब्द स्पर्श विद्या होती. कुठली होती? शब्द स्पर्श विद्या होती. आणि शब्द स्पर्श असं पाहिजे वशिष्ठाला शरण आले महाराज. म्हणून तुकोबाराय.